एक कापसाची जिनिंग असलेला माणूस होता. आता कापसाची जिनिंग माहिती तुम्हाला? भरपूर कापूस. मग त्याचा एक मुलगा होता 10-12 वर्षाचा. तर त्याला आता काय वाटलं की आपल्या मुलाला आपल्या व्यवसायाबद्दल थोडं माहित होईल. एक दिवशी त्याला घेऊन गेलं सोबत. आता मुलगा जसा गाडी घेऊन, म्हणजे फोर व्हीलर होती, त्या फोर व्हीलर मध्ये बसलेला होता, तो बघत होता नुसत्या कापसाच्या गोड्या, ट्रकच्या ट्रक. जिनिंग येईपर्यंत नुसत्या ट्रकच बघत गेला हा कापसाच्या. मग तो खाली उतरला, लांबपर्यंत रांग लागलेली आणि जिनिंग मध्ये गेला तो नुसता कापूसच कापूस, चौकड कापूस. ते म्हणलं, पप्पा एवढा मोठा कापूस? ते म्हणले, हा. आता याचं काय करायचं? काय नाही म्हणले, याच्यातली रुई बाजूला काढायची, धागा बाजूला काढायचा है ना, कापूस बाजूला काढायचा, त्याचा धागा बनवायचा, धाग्यापासून कापड बनवायचं, कापड बनवल्यावर त्याचे आपल्याला मार्केटमध्ये कापड विकायचं, मग आपल्याला पैसा येणार. अयो, किक बसली पोराला, एवढा मोठा कापूस, तिची रुई बाजूला काढायची, कापूस बाजूला काढायचा, त्याचं कापड बनणार, मग बाजारात विकणार, मग आपल्याला पैसा मिळणार. एवढा मोठा कापूस, रुई बाजूला काढायची, कापूस बाजूला काढायचा, त्याचा धागा होणार, मग कापड बांधणार आणि मग बाजारात विकून मग आपल्याला पैसा मिळणार. पोरगा किकच बंद व्हायना त्याची, समजतंय, त्याच्यातच राहिला. मग डॉक्टरच्या मागं डॉक्टर बदलून राहिले नाही, लय डॉक्टरकडे आला. 12 वर्षाची लेकरू. मग ते वैतागून गेले, कोणाकडेही नेलं तरी ते एवढंच. डॉक्टर म्हणजे काय झालं? एवढा मोठा कापूस, रुई बाजूला काढायची, धागा बाजूला काढ, कापड बनायचं, मग बाजारात विकणार, मग आम्हाला पैसे मिळणार. एवढ्या एवढ्या त्या गावामध्ये एक संत येऊन गेले. चला आपण आता काय बाबाकडे नेऊ, संताकडं, आणि सांगू समस्या. ते म्हणले, लय पोरगा आमचं लहान आहे, काय म्हणले येड लागलं म्हणले, ते नुसता कापूस बघितला आणि येड्यावानी करतंय. ते म्हणले, काय झालं बाळा? ते म्हणलं, बाबा एवढा मोठा कापूस, रुई बाजूला काढायची, कापूस बाजूला काढायचा, त्याचा धागा बनवायचा, त्याचं कापड बनवायचं, मग बाजारात विकणार, मग आम्हाला पैसे मिळणार. हो हो, म्हणलं हा, एवढा मोठा कापूस. तो सुरू झाला लगेच. ते म्हणले, थांब थांब थांब. ते म्हणलं, काय तुला माहिती का? ते म्हणलं, काय? तुझे कापूस बघितला ना, त्याला आग लागली. अयो, आग लागली, जाऊ द्या, मग आता काही टेन्शनच नाही मला. त्याला टेन्शन कसं चालतं, एवढा मोठा कापूस. आता तुमच्यामधले बरेच जण ह्या 12 वर्षाच्या पोरासारखे, एवढा मोठा अभ्यास, त्यातलं मराठी वेगळं करायचं, भूगोल वेगळा करायचा, हा, मग भरती येणार, मग मी रनिंग करणार आणि मग मला मार्क पडले, तुम्ही पेपर देणार आणि मग मी पास होणार. एवढी मोठी भरती.
पुढचा विचार करायचा नाही. हा प्लॅनिंग करण्यापुरतं पुढं पाहायचं. प्लॅनिंग करा. तुम्हाला पेपर कोणता द्यायचा आहे, अभ्यास कसा करायचा, प्लॅनिंग करा. तुम्हाला सांगू, अभ्यास ना भविष्यात होतो ना अभ्यास भूतकाळात होतो, अभ्यास वर्तमानात होतो. आणि वर्तमान is concentration. आज के लिए बस इतना ही. धन्यवाद.